नमस्कार मित्रांनो, मी doctor Amit Baradia, cardiologist, Surabhi Hospital, Ahmednagar. तर heart attack म्हणजे काय? तर जेव्हा तुमच्या हृदयाला सप्लाय करणाऱ्या ब्लड वेसल्समध्ये गुठळ्या जमतात रक्ताच्या किंवा चरबीच्या आणि हृदयाचा जो रक्तप्रवाह आहे, ब्लड सप्लाय, तो जेव्हा थांबतो तेव्हा उद्भवणारा त्रास म्हणजे heart attack. Heart attack का बरं होऊ शकतो? तर याचे विविध कारणं असतात. जर का एखाद्याला हाय ब्लड प्रेशर असेल, डायबिटीज असेल किंवा विविध प्रकारच्या सवयी असतील, तंबाखू असेल, धूम्रपान असेल, अल्कोहोल असेल किंवा एखाद्याला हे सगळं काही नसून एखाद्याच्या फॅमिली हिस्ट्री असेल, जसं की आईवडिलांना पहिले heart attack झालेला असेल तरीही heart attack येऊ शकतो. कोणाकोणाला तर तणावामुळे सुद्धा heart attack येतात. आजकाल आम्ही लहान वयाच्या मुलांमध्ये सुद्धा heart attack पाहतोय, 25 to 30 age ग्रुपमध्ये. हे केवळ तणावामुळे असलेले किंवा जीवनशैलीमध्ये सवयी, वाईट सवयी असल्यामुळे हे आढळत आहेत. टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर लाईफस्टाईल मॉडिफाय करायची, आहार बदलायचा आहे. आहारामध्ये तेलकट नका खाऊ, डीप फ्राईड नका खाऊ, बेकरी आयटम्स, मिठाया बंद करा. वेळोवेळी प्रत्येक वर्षी तुमच्या तपासण्या करून घ्या. Health checkup, annual health checkup झालाच पाहिजे, ज्यामध्ये तुमच्या हृदयाच्या तपासण्या होतील, ECG, echo, treadmill, जेणेकरून जर का तुम्हाला त्याची लक्षणं अजून नसतील पण आजाराची सुरुवात असेल तर ती लवकर डायग्नोज होईल आणि त्याचं आम्ही लवकर ट्रीटही करू शकू. धन्यवाद.